सो हॅलो गाईज, परत एकदा स्वागत आहे आजच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही उठलेलो आहे सगळेजण, भाऊजी पण उठलेत. <laughs> आणि आता 9 वाजलेत. आम्ही आता नाश्ता विष्टा करू आणि मस्तपैकी निघणार आहे एकविरेसाठी. तर एकविरेला जाणार आहे. जर त्याच्या अगोदर झालं तर बघू प्लॅन कसं काय. अगर गगनगिरीला पण जायचं आहे तर अगोदर जायचं आहे की नंतर तिकडनं येताना जायचं आहे ते बघू. आणि पुढे काय असेल ते मी पुढे सांगतो. आता चला जाऊ नाश्ता करायला. येते का नाश्ता करायला?
मी नाही.
लिस्टी बघ, डेंजर बोचा माझा बोचा. सो गाईज, आता आम्ही नाश्ता करायला आलोय. इकडे जायचंय. बघूया काय नाश्ता आहे आज, कारण का काल तर नाही नाश्ता केला आपण. तर इथे नाश्ता करू आपण. प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. तर गाईज, आजचा नाश्ता आहे, तुम्ही बघितला असेल. इडली आहे आणि सांबार आणि चटणी आहे जी खोबऱ्याची, आणि कॉफी आहे आणि मस्का पाव, काय बोलतो त्याला, bread maska,
Bread butter.
Bread butter, okay. तर ते आहे. आणि बाकीचे मेंबर आपले येत आहे तिकडे. तर गाईज, नाश्ता विष्टा आमचं झालेलं होता आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो माथेरानवरून अमन लॉजला जायला. तर आता तुम्हाला माहीतच असेल की माथेरान ते अमन लॉजला जायला ई रिक्षा चालू झालेल्या आहेत. तर आम्ही ई रिक्षामध्ये बसून आम्ही अमन लॉजपर्यंत गेलो. तर 35 रुपये सीट होतं. मस्त की आम्ही तिथे गेलो आणि या सफरचा मस्त की लाभ घेतला, चांगलं वाटलं. तर चला आपण निघूया पुढच्या प्रवासाला. तर भेटूया आपण पुढे. ओके.
2,000 years later.
So hello guys, तर आम्ही ना तिकडनं निघाल्यानंतर आहे ना, बघा इकडे आलोय गगनगिरी मठ. बघा किती मस्त पाणी बिणी वाहतंय. पाऊस पण जाम पडतोय इकडे. हे बघा.
2 hours later.
तर गाईज, हे बघा, इथेच आलेलो, म्हणजे इथूनच चालू केलेलं आणि इथूनच आता परत बाहेर निघालोय. हे बघा, आणि जेवण वगैरे केलं मस्तपैकी इथे, कारण का इथे जेवण वगैरे मस्त भेटतंय, गरम गरम पण भेटतं आणि 20 रुपयाचं कुपन असतं फक्त, म्हणून इथे जेवण होतं. आणि आता आपण डायरेक्टली निघू कारल्याला. तर आम्ही भेटतोय मला कारल्याला, ठीक आहे. हे बघ, ही एक गाडी आपली इथे थांबलेली आहे, ते ना आले जेवायला, पण हे कुठं आहेत? झाला जेवण? काय बेद दारू बे तिच्या आईला पाहतो रे, दारू बेद. हा हा, पक्की ना जेवढे नव्हते. पायरी.
पाच पायरी.
चल चल चल. तर गाईज, आम्ही ना एकविरेला पोचलोय. हा मागे पाचवा पायरीचं मंदिर आणि शूट करायला मध्ये काही भेटलंच नाही. थोडंसं म्हणजे मी गोप्रो याला लावलेलं गाडीला, म्हणून त्याची फुटेज भेटली आणि डायरेक्टली आलो आता एकविरेला. तर चला, वरती डायरेक्ट पोचल्यावर भेटतो, कारण का पाय सगळ्यांचे एवढे दुखत आहेत ना, तर चालतात बघा कसे अजून. आणि काय जाऊ का पुढे आता मस्त की धबधबा भेटणार आहे बघायला. लसुडी, कैसा लग रहा है? ऊपर जाएंगी ना, जन्नत दिखेगी तुमको, हमारे और तुम्हारे आई की जन्नत, एकवीरा आई की जन्नत. आई, अभी जो ये फुटेज आई थी ना, देख, इसके ऊपर से जा रहा था पानी.
हा मराठी. आता मग एक फुटेज आली ना, याच्या वरून पाणी जात होता. हा हा, आता ते ते आले नाही काय, ते ते आले नाही काय.
अरे कहना क्या चाहते हो?
हा तेव्हा गाईस पाणी बघा केवढा मस्त की वाहत आहे धबधबा. राजू, कैसा लगा?
अच्छा लगा.
अभी समोर बघ, तुला जन्नत दिसेल, जन्नत. काय? हा तिकडे बघ ना, बघ कस जन्नत. ती बोलेल मला शूट करते. वा, हा आहे आमच्या आगरी लोकांचं जन्नत.
मध्ये
थांब थांब थांब, हा बोल.
आतापर्यंत हा मी फक्त रील्स मध्ये बघितलेला, आता बरोबर समोर वाहते, किती छान वाटते.
हे बघ, ही आमची आई, आमची कोळी आगरी कोळ्यांची कुलदैवत, समजलं का? इधर इधर आ, इधर इधर आ. अभी निकालने का है.
गाईस, आम्ही आता ना दर्शनाच्या लाईनमध्ये लागलोय. आमचं ठरलं की दर्शनाला जायचं म्हणून, तर आम्ही दर्शनाला चाललोय आता आतमध्ये रांगेमध्ये आणि सगळे मागे आहेत. हा, गर्दी पण नाही, हे एवढी गर्दी नाही. चला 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 चला. आणि गाईस, मी आहे ना पावसाळ्यामध्ये पहिल्यांदा आलोय इकडे, तर खूप छान वाटतंय. आणि तुम्ही बघितलं असेल केवढी छान फुटेज आलेत. तर चला आपण दर्शन घेऊ. एकविरा माते की. गाईस, पाणी बघा कुठून चाललंय बघा, इथनं वाहतंय डायरेक्टली, डेंजर. तर गाईज आपण जवळ आलोय मंदिराच्या. हे बघा, इथून एंट्री आहे, तुम्हाला दाखवतो. तर गाईज, मस्त आहे की आपलं दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ काढायला आणि फोटो काढायला पण काही एवढे मनाई नव्हती. आणि ही बघा, ही पोरगी आहे ना, ही पाया पडलं पण हिच्यात हे टिक्का लागलाय नाही, पाप सगळ्यांच्या लागलाय बघा. बाबा ही पण अंबाबाई. <laughs> तर चला आता मी तुम्हाला I think जर भेटलो तर भेटतो खाली, नाही तर मग इथेच एंड होईल आपल्या या ब्लॉगचा.